आपण पाहत आहात Sach ka sath SS news. Vanchit Bahujan Aghadi उदगीरच्या वतीने केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्या विरोधात उदगीर छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे वंचित बहुजन आघाडीतर्फे तीव्र आंदोलन करण्यात आले.
मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद! अरे नीम का बच्चा कड़वा है, अरे नीम का बच्चा कड़वा है। या मनुवादी सरकारचा, या मनुवादी सरकारचा, या मनुवादी सरकारचा! मुर्दाबाद, मुर्दाबाद!
अमित शहा मुर्दाबाद!
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा!
वंचित बहुजन आघाडीचा, बाळासाहेब
बहुजन आघाडीचा!
बाळासाहेब आंबेडकरांचा विजय असो!
बाळासाहेब आंबेडकरांचा! अरे माफी मागितलीच पाहिजे, मागितलीच पाहिजे!
माफी मागितलीच पाहिजे, मागितलीच पाहिजे!
अरे तडीपार अमित शहाचा!
धिक्कार असो!
अरे तडीपार अमित शहाचा!
धिक्कार असो!
अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद! अरे निषेध असो, निषेध असो! या तडीपाराचा निषेध असो! अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद! मुर्दाबाद, मुर्दाबाद! अरे नीम का बच्चा कड़वा है, अरे नीम का बच्चा कड़वा है।
आज या उदगीर शहरामध्ये वंचित बहुजन आघाडी उदगीर तर्फे संसदेच्या मान्यवर सभागृहामध्ये अमित शहा नावाचं जे खोटारडा माणूस, जो तडीपार असलेला, कायद्याच्या चौकटीमध्ये गुन्हेगार असलेला जो अमित शहा आहे, जे स्वतःला गृहमंत्री म्हणून घेते, 85% बहुजनाच्या नावावर निवडून येणारे लोक ज्यावेळेस स्वतः गृहमंत्री म्हणून ज्या ठिकाणी राहतात आणि ते बाबासाहेबांच्या घटनेमध्ये पद निर्माण करून दिल्यामुळं किंवा बाबासाहेबांना घटनेची तरतूद केल्यामुळं ज्या पदावर ते बसलेले आहेत, त्या ठिकाणी संसदेमध्ये जातीद्वेषाने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव बाबासाहेब बाबासाहेब म्हणून घेण्यापेक्षा एखाद्या देवाचं नाव घेतलं असतं तर तुम्हाला स्वर्ग प्राप्त झाला असता, असं म्हणून विटंबना करावी या भावनेनं जर द्वेषयुक्त जर ते बोलत असतील, तर त्या माणसाला गृहमंत्री पदावर राहण्याचा या ठिकाणी अधिकार नाही. दुसरी गोष्ट अशी आहे, बहुजनाच्या मतावर निवडून यायचं, बहुजनाकडून मोठं व्हायचं आणि ज्या खुर्चीवर बसायचं त्या खुर्चीवर बसल्यानंतर त्या घटनेची अवमान्यता करायची, बाबासाहेबांच्या विरोधात बोलायचं, हे त्या जर माणसाला समजत नसेल, हे मनुवादी सरकार म्हणण्यापेक्षा हे मनुस्मृतीला मानणारं सरकार ज्यावेळेस या देशामध्ये राज्यकारभारच्या सत्तेवर आलं, तेव्हापासून आपल्या देशामध्ये जाती दंगे, हिंदू मुस्लिम दंगे, मुस्लिमावर अत्याचार, बौद्धावर अत्याचार, मातंगावर अत्याचार, बहुजनाच्या लोकांवर अत्याचार करणारं हे सरकार आहे. या सरकारचा आणि त्या सरकारच्या बरोबर या अमित शहाचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो आणि शासनानं त्यांच्यावर योग्य कारवाई करावी किंवा त्यांनी त्या पदाचा राजीनामा द्यावा, आमची मूळ अपेक्षा आहे त्या ठिकाणी. एवढं बोलतोय आणि माझे मी दोन शब्द संपवतो.
19/12/2024 या रोजी वंचित बहुजन आघाडी उदगीरच्या वतीनं ज्या अमित शहा नावाचा व्यक्ती आज गृहमंत्री खात्यावर असून भारतीय संविधानामुळे आज तो गृहमंत्री खात्यावर आहे, परंतु विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल त्याच्या मनामध्ये इतकी घाणता भरलेली आहे की तो म्हणतो की बाबा, एखाद्या देवाधर्माचं नाव घेतलं तर त्याला सात जन्म स्वर्ग प्राप्त होईल. आम्हाला कुणाच्या भावना दुखवायच्या नाहीत. त्यांना ज्यांना जे आवडतं त्याने जरूर करावं, पण आमचे जे हे शोषित, पीडित, वंचित समाज आहे, जे बौद्ध समाज आहे, यांना जर स्वर्ग कुणामुळे मिळाला असेल तर ते फक्त विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे आम्हाला स्वर्ग प्राप्त झालेला आहे आणि आम्ही ते स्वर्ग बघितलेला नाही, पण आज विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेबांमुळे आम्ही स्वर्ग अनुभवत आहोत आणि आम्ही आज स्वर्गाच्याही पुढे जाऊन चांगल्या पद्धतीनं विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे मान सन्मान, आमच्या पिढ्यानपिढ्या नरकामध्ये खिचपट पडल्या होत्या, तेव्हा हे कुठलाही हरामखोर आम्हाला वाचवण्यासाठी आलेला नाही, परंतु विश्वरत्न बाबासाहेबांनी आम्हाला ह्या नरकातून बाहेर काढून आम्हाला एक स्वर्गाप्रमाणे जिण्याचा अधिकार दिला. आणि ते अमित शहा स्वतः कायद्याचा रक्षक असून जर असं बोलतो तर याला गृहमंत्री पदावर राहण्याचा कुठलाही अधिकार नाही. त्यांना नैतिकता स्वीकारून गृहमंत्री पदाचा राजीनामा द्यावा आणि चांगल्या पद्धतीने ज्यांनी संविधान चालवतात अशा लोकांना पुढे करून इथल्या शोषित, पीडित, वंचिताला न्याय देण्याचं काम करावं. कारण ह्या गृहमंत्री असणाऱ्या अमित शहाला या देशात पुन्हा मनुस्मृती आणायची आहे का, त्याला कुठल्या काळात जात आहे, या गोष्टीचा विचार करून बोलावा. आणि यांनी जर असेच वक्तव्य केले तर आम्ही येणाऱ्या काळात अशा हरामखोरांना यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. वंचित बहुजन आघाडीचा! अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद!
देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी जे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल जे भाषा वापरली, अपशब्द वापरले, त्याचा निषेध करण्यासाठी आज वंचित बहुजन आघाडी आणि सर्व आंबेडकरवादी इथे जमलेले आहेत. तर खरं सांगायचं म्हणजे की देशाच्या गृहमंत्री पदावर बसलेल्या व्यक्तीला अशी भाषा बोलणे शोभा देत नाही. हा देश संविधानावर चालतो आणि हे संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल जे अमित शहाने वक्तव्य केलं याचा मी जाहीर निषेध करतो. आणि असे वक्तव्य केल्यानंतर त्यांना त्या पदावर राहण्याचा काही अधिकार नाही आणि त्यांनी तात्काळ राजीनामा द्यावा आणि देशाची माफी मागवावी. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
बहुजन आघाडीचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है.